नमस्कार मित्रांनो, मी यशवी सुर्वे.
आणि मम्मी योगेश सुर्वे.
आम्ही नवीन यूट्यूब चॅनल ओपन केलेला आहे आणि आमच्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे यशवी योगेश vlog.
अच्छा।
तर आम्ही आमचं पहिल्यांदा तुम्हाला इंट्रोडक्शन देणार आहोत. तर आम्ही रत्नागिरीमधील तुलसनी गावामधील आहोत आणि आम्ही सध्या मुंबईमध्ये राहायला आहोत.
भाईजान, कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी.
तर मित्रांनो, हिचं माहेरचं गाव आहे
राजापूर. तर आमच्या यूट्यूबचं नाव आहे यशवी योगेश vlogs.
अच्छा, ठीक है, ठीक है, समझ गया.
तर मित्रांनो, आम्ही आजपासून नवीन यूट्यूब चॅनल चालू केलेला आहे. तर 2024 संपलेला आहे आणि 2025 चालू होतंय. तर पहिल्यांदा तुम्हाला नवीन वर्षाच्या खूप चॅनल नवीन आहे तर त्यामुळे तुम्ही नवीन असणारच.
खूप खूप शुभेच्छा. आणि कमेंट करा भरभरून. मित्रांनो, व्हिडिओचं यूट्यूब चॅनल ओपन तर केलेलं आहे, पण video काय बनवायचा आणि video कॅमेरा समोर काय बोलायचं काय सुचत नाही.
बंद करो, हाथ जोड़ के मैं मोदी साहब से गुजारिश करता हूँ.
हा छोटासा प्रयत्न आहे, तर तुम्ही सर्वांनी आम्हाला भरभरून सपोर्ट करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
Bye bye.